हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुढीपाडवा का साजरा केला जातो. आपल्या देशात वर्षभरात अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकी गुढीपाडवा हा महाराष्ट्र राज्यातील सर्वात सुंदर आणि आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे. आणि महाराष्ट्रात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात करण्याची परंपरा आहे. गुढीपाडवा प्रामुख्याने महाराष्ट्रात हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो, हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. तर आता पाडवा म्हणजे प्रतिपदा आणि या दिवशी गुढी किंवा ब्रह्मध्वज उभारणे हे आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र या राज्यासोबतच आंध्र प्रदेश आणि गोव्यासह दक्षिण भारतीय लोकही गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करतात, हो की नाही? चला तर मग आता गुढी कशा प्रकारे उभारली जाते हे आपण बघूया. गुढी ही उंच बांबूपासून तयार केली जाते. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून त्यावर तांब्या किंवा चांदीचं भांडं बसवलं जातं. गुढीनंतर पाटावर तांदूळ ठेवून उभी केली जाते. पाटाभोवती रांगोळी काढली जाते आणि या दिवशी हिंदू नववर्ष सुरू होते, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि अर्थातच गुढी म्हणजे विजयचिन्ह, हो की नाही? आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामध्ये उगादी म्हणून या सणाला ओळखले जाते आणि महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. चला तर मग आपण आता त्याचे महत्त्व काय आहे हे बघूया. चैत्र महिन्यातील या तिथीनुसार सर्व युगांतील सतयुगाची सुरुवातही याच तिथीपासून झाली असे मानले जाते. असे म्हटले जाते की गुढीपाडव्याचा दिवस निश्चित करण्यापूर्वी प्राचीन भारतीय गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य यांनी त्यांच्या संशोधनानुसार भारतीय पंचांग रचले. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचे दिवस, महिने आणि वर्षाची गणना केली आणि त्यानुसार चैत्र महिना प्रतिपदेचा गुढीपाडवा असे मानले जाते. हा सण म्हणजेच गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. हे 3.5 मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दिवाळी पाडवा आणि दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. असे मानले जाते की रामायण काळात गुढीपाडव्याच्या दिवशी श्री रामजींनी वानरराज बळीच्या अत्याचारातून लोकांना मुक्त केले, तेव्हा तिथल्या लोकांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घराघरात विजयाचा झेंडा फडकवला होता. आणि त्याचबरोबर असेही मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. बरं, आणि शालिवाहन शकाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झाली असेही मानले जाते.
आता गुढीपाडवा म्हणजे काय, त्याचे महत्त्व ते तर आपण पाहिले, पण त्याचबरोबर कडुलिंबाचे महत्त्व काय आहे, या गुढीला जे लावतात तर तेही आपण बघूया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे खास महत्त्व असल्याचे सांगितलं जातं. या दिवशी गुढीला कडुलिंबाच्या कोवळ्या पानांची डहाळी बांधली जाते. या दिवशी गोड पक्वान्नांसोबत कडुलिंबाची पाने खाण्याचीही परंपरा आहे. काही भागांमध्ये ते खाल्लेही जातात. कडुलिंब आरोग्याला चांगले असते. तसेच या महिन्यात भरपूर उकाडा असतो. कडुलिंब सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होते. हे तर खूप लोकांना माहीत असेल, कारण जुने लोक हे आपल्याला सांगतच असतात की कडुलिंबाचं पान खाल्ल्याने काही होत नाही, ते आरोग्यासाठी चांगलंच असतं. असा हा गुढीपाडवा सण यावर्षी 30 मार्च 2025 म्हणजेच रविवारी आपण सर्वजण साजरा करणार आहोत. चला तर मग असा हा गुढीपाडव्याचा सण आनंदाने साजरा करूयात आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना, सर्व ओळखीच्या लोकांना छान छान अशा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊयात. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चला तर मग भेटूया अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.